शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. राज्याच्या हवामानात सध्या एक मोठं आणि महत्त्वाचं चित्र निर्माण झालं आहे. काही भागांना पावसाने झोडपून काढलंय, तर काही भाग अजूनही कोरडेच आहेत. आज अठ्ठावीस जून, सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या आपल्या भागात पावसाची काय स्थिती असेल आणि काही भागांमध्ये पाऊस का कमी पडतोय, यामागचं नेमकं कारण काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत राज्याच्या विविध भागांत पावसाने कशी हजेरी लावली ते पाहूया. नाशिक आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर तसेच सिंधुदुर्गच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. कोकण किनारपट्टी आणि घाट परिसरात मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्राच्या मध्यवर्ती भागांपर्यंत आणि मध्य प्रदेशाला लागून असलेल्या उत्तरेकडील भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस झाला. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये विशेषतः भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीकडेही जोरदार रिमझिम पावसाने हजेरी लावली. पण याउलट चित्र आहे राज्याच्या पर्जन्यछायेच्या मोठ्या भागात. पुणे, सातारा आणि अहमदनगरचा पूर्वेकडील भाग तसेच मराठवाड्यात विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. आता जरा या महिन्याचा म्हणजेच एक जून ते अठ्ठावीस जूनपर्यंतचा आढावा घेऊया. या काळात सोलापूर, बीड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये पाऊस खूपच कमी झाला आहे. त्यासोबतच अहमदनगर, धाराशिव, लातूर, परभणी आणि हिंगोली या ठिकाणीही पावसाचे प्रमाण कमी आहे. विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया हे जिल्हेही कमी पावसामुळे चिंतेत आहेत. याउलट कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये जसे की नाशिक, पुणे, कोल्हापूर, साताऱ्याचा पश्चिम पट्टा, मुंबई, ठाणे आणि पालघर या भागांमध्ये खूप चांगला पाऊस झाला आहे. गेल्या दोन तीन दिवसांत झालेल्या पावसामुळे जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि चंद्रपूरच्या काही भागांत थोडी समाधानकारक स्थिती निर्माण झाली आहे. अन्यथा तिथेही पाऊस कमीच होता. हे असं का घडतंय यामागचं कारणही समजून घेऊया. यंदा अपेक्षेपेक्षा जास्त वेगाने जेट वारे वाहत होते. तसेच पावसाला खेचून आणणारा शिअर झोन नावाचा हवेच्या कमी दाबाचा पट्टा राज्याच्या जवळ नव्हता, तो उत्तरेकडे होता. यामुळे झालं काय की समुद्रावरून आलेलं बाष्प आणि पाऊस कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागातच अडकून पडला आणि तिथेच जोरदार बरसला. मराठवाडा आणि विदर्भात पाऊस कमी पडण्याचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली पावसाची प्रणाली सिस्टीम देखील उत्तरेकडे सरकली. यामुळे मराठवाडा आणि विदर्भाला पाऊस देणारी कोणतीही मोठी प्रणाली सक्रिय झाली नाही आणि हे भाग अजूनही कोरडेच आहेत. सध्याची स्थिती पाहिल्यास एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे आहे, तर एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली पश्चिम बंगालच्या आसपास आहे. या दोन्ही प्रणालींना जोडणारा कमी दाबाचा पट्टाही राज्याच्या उत्तरेकडून जात आहे. यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात विशेष पावसाची शक्यता नाही. याचा थोडा प्रभाव फक्त मध्य प्रदेशाला लागून असलेल्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये दिसतोय.
आता वळूयात आज रात्रीच्या अंदाजाकडे. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग तसेच बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. नागपूरच्या उत्तर भागातही हलक्या ते मध्यम सरी बरसतील. कोकण आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. गडचिरोली आणि गोंदियाच्या काही भागांमध्येही थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. मात्र राज्यातील इतर भागांमध्ये रात्री विशेष पावसाची शक्यता नाही. तालुका पातळीवर पाहिल्यास आज रात्री धुळे, साक्री, पारोळा, अमळनेर, धरणगाव, चोपडा, जामनेर, कन्नड, सोयगाव, सिल्लोड, परतूर, मंठा, अचलपूर आणि चिखलदऱ्याच्या काही भागांत पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. आता पाहूया उद्याचा म्हणजेच एकोणतीस जूनचा अंदाज. उद्याही कोकण आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कायम राहतील. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये थोड्या वेळासाठी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिम भाग तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये क्वचित एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. मात्र छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, अहमदनगर, पुणे, साताऱ्याचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या मोठ्या पट्ट्यात विशेष पावसाचा अंदाज नाही. क्वचित एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. आणि आता सर्वात महत्त्वाची माहिती, हवामान विभागाचा अधिकृत इशारा. उद्यासाठी पुणे घाट आणि सातारा घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक घाट, कोल्हापूर घाट, पालघर, ठाणे आणि मुंबईसाठी एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलक्या मेघगर्जनेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ज्या जिल्ह्यांची नावे घेतलेली नाहीत त्या ठिकाणी हवामान विभागाने कोणताही धोक्याचा इशारा दिलेला नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर आणि अचूक अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.